नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंबा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी, का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी. अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी, का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी. चांदण्या रातीला निजले होते अंगणात, एका एकी देवी माझ्या आली स्वप्नात. चांदण्या रातीला निजले होते अंगणात, एका एकी देवी माझ्या आली स्वप्नात. दचकले मी भ्याले मी बसले उठुनी, दचकले मी भ्याले मी बसले उठुनी, का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी, का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी. अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी, का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी. अंगाचा उठला ग माझ्या थर काप, काही केल्याने अंबा येईना मला झोप. अंगाच्या उठला ग माझा थर काप, काही केल्याने अंबा येईना मला झोप. हळदी कुंकूसाठी अंबा उभी अंगणी, हळदी कुंकूसाठी अंबा उभी अंगणी, का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी, का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी. अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी. का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी. एवढ्या रात्रीला केली जाण्याची तयारी, जाण्याची तयारी ग माहूर गडावरी. एवढ्या रात्रीला केली जाण्याची तयारी, जाण्याची तयारी ग माहूर गडावरी. माळ परळी घेतली गाठोडी बांधुनी, माळ परळी घेतली गाठोडी बांधुनी. का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी. का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी. अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी. का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी. का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी. कशी बशी बाई मी आले राऊळात, कशी बशी बाई मी आले राऊळात. सर्व तीर्थ न्हाऊनी गेले मंदिरात, सर्व तीर्थ न्हाऊनी गेले मंदिरात. रेणुका ग मजला पाहाते हसुनी, रेणुका ग मजला पाहाते हसुनी. का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी. का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी. अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी, अंबा माझी दिसते पुनवेची चांदणी. का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी. का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी. का ग अंबाबाई माझी ग आली गड सोडुनी. अंबा माता की जय. धन्यवाद.